तो मागे काय साडेसाती. लग्न लग्न जमत जमत आलं का लगेच पोर नाही म्हणती तुला.
काय झालं?
काय काय माहिती तावलं.
काय लग्न केलंच पाहिजे का? असं काही नवस का?
नाही केलं पाहिजे का? परत म्हणू नको आखे पोर पाय म्हणून.
तू पुरी पाहते ते एक काळी दाखवती, एकच दाखवती, तिचं तंगड कुठं तर काय कुठं काय.
अय, अशा पुरी दाखवून का मी तुला नालाय का? हा.
म्हणजे अक्का मी नालायक आहे का?
अरे चांगली होती ती, फक्त थोडासा सावळा कलर होता. तुला काय म्हणून नाही पटली ती? हा.
नाही पटली.
घरातलं सगळं स्वयंपाक पाणी तिला येत होता.
काय नाही येते या लोकांना हो, ये फक्त आहे ना खाय पुरते राहत.
तू गप्प बस.
तू घरात नेमकी मोठी बहीण पडली,
हा.
मग मला बोलता येईना ना दादाबाई.
मला परत म्हणू नको बरं का पोरी पाय म्हणून मला. विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे चांगलं, चल आपण दर्शन घेऊन येऊ.
मध्ये काला जाते?
पाय पडायला देवाच्या.
I I देवाचं मा जमणारच नाही.
का बरं?
देव माया राशी नाही.
तू असं नको बोलू. ए बाय, मी पुरी पाहते पण तुला पास नाही पडत. तू काय देवावर रुसतो रे?
अक्का तसं नाही होती. तुला एक माहिती का?
काय?
या बाई इड सगळ्या गावानं अशी भूमिका केली
हा.
का पिण्याचं लग्नच होणार नाही.
तू सतरा घरी जाऊन रडला तर कसं काय तो लग्न होईल? हा, इकडून तिकडून जुळून आणते मागणं, ठिणगी टाकून निघून जातो. तुला एक एक गुण पाहिजे तिच्यामध्ये. असं थोडं राहते भाऊ, जसं आहे तसं पदरात पाडावा. एवढी पाहून ठेवली होती भारी पोर, काळी सावळी होती पण घरामध्ये हुशार होती ना ती. हा.
अरे तू म्हणते पण मला गोरीच मुलगी पाहिजे रे.
म्हणे तुला आता या शरीर आहे कुठं?
पिणे गोरा नाही का?
तू मस्त गोर आहे रे, पण तुला सावळीच भेटन ना. जोड्या पाहिलं का तू जगामध्ये कसे सारख्याला वारकं कोणी भेटतं का?
भेटत नाही बुवा, हल्ली कठीणच होईल.
हा तो दाजी पाय बरं किती बारीक आहे, माझी कशी तब्येत आहे. जोड्यामध्ये डिफरन्स आहे ना. मग
आता शेवट मानावलं तुला खाणं पिणं.
मग मग आता लगेच दाजीने मला फारकत द्यावा का?
नाही नाही असं नाही.
नाही ना. मग जशी आहे तशी पदरात पाड आणि देवाच्या पाया पड.
काय म्हण द्यावा
चल, तुला यायचं की नाही मंदिरात? नाही तर मला पाया पडून येऊ दे.
आता तोच नवस केलाय ना.
चपला खाली काढ ना.
राहू दे.
लय हे करतोय रे तू.
कोणतं मंदिर आहे?
घंटी तर वाजव.
हे मंदिर कोणचं आहे?
विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे.
यो
हा,
लईच भारी ग.
या घंटा वाजव.
चांगली पाया ते पड, देवाला मान मला बुद्धी दे चांगली.
हा हा दे दे.
हा
काय मंदिर आहे?
विठ्ठल रुक्माई, हे संत तुकाराम महाराज, ते ज्ञानेश्वर महाराज.
ए मग याच्यावरून मला अक्का एक अभंग येतो ना.
येतो का? बोल बरं.
विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी, जन्याबाईच्या गावाऱ्या थापी, जन्याबाईच्या गावाऱ्या थापी, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी, लिंबलोन करी, लिंबलोन करी, लिंबलोन करी, रवळ्याच्या घरी, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी घरी घरी. जय हरी.
जाऊ दे भाऊ, चाल गाळाच लय भारी भारी गाणं म्हणतो बरं का अभंग,
अभंग देव
लय भारी अभंग म्हणतो.
देवी अक्का तो पावर
एवढी आवड असून सुद्धा तू असा कंटाळा करतो मंदिरामध्ये यायला, असा कसा तू? मला तेच काय कळत नाही गड्यानं.
किती खत
का देव देव करून टाकला का काय तू आता?
थकलो नाही काही, मला कटाळा चाल देवांचा, देवच माग पाहिना
मग का बरं देवता का पाहिजे ना? अरे देवांचं लक्ष प्रत्येक भक्तावर राहतं जास्त.
नाही तसं माव आहेच.
मग एवढं
देव सुद्धा चांगला नाही जगामध्ये लई.
सगळंच तुला देवाने आयतं दिलं तर तुला कष्ट करायचे दान तर राहीन का रे?
ए मला कष्ट नाही करायचं, मी ऐकतो खातो.
मग कोणाच्या उराव खातो? देवाच्याच उराव खातो ना इथं.
हा
हा तू जागरणामध्ये जातो, तिथं देवाचे गाणे म्हणतो, तुला देव रोज देतो का नाही?
देतो
मग तुला भक्ती करायला भेटती, तुला देव कमायचा मार्ग दाखवितो.
तुला एक माहिती आहे,
हा
तू भक्ती म्हणली ना, आग भक्ती केल्यानं मुक्ती मिळाती.
हा
आज काही कजन तरले ग, काही कजन तरले.
अरे लहान पोराची समजूत करून तेव्हा जगा बोलले.
एवढं तर कळत ना तुला, एवढं भारी कळत तरी वळत नाही तुला.
ए अक्का, मला जेवढं नॉलेज आहे तेवढं तुला नाही.
हा नाही आहे ना मला देवाला तुझी काळजी बर का. आता मी आले ना, अबे देवाला नवस केलाय तुला. आता कोणतीही पोरगी पाहिली ना तू हाच म्हण, नाही म्हणू नको. कसं असो जमून घे, कळालं का?
तो केला का नवस?
हा मग आपण काय आलो इथं नवस करायला चालू ना देवाला, का मा भावाचं लग्न होऊ दे म्हणून.
मला काय माहिती तू मनात काय बोलली ती.
तो तुला काय कानात सांगून बोलायचं का मग? तुला आधी सांगून सवरून यायचं होतं का घरून? मी
अख्खे मला माहित नाही.
असं घरी म्हटलं असं तर तू इथपर्यंत आला नसता, म्हणून गपचीत आले. आता देवाला नवस केलाय मी, तुला सांगितलं, बाकी कोणाला सांगू नको बरं का, नाही तर नवस पूर्ण नाही होणार आपला.
नाही, मी शब्द नाही अक्का बोलला.
हां आता कोणती पोरगी पाहिली का हा म्हण बरं का. हा
काळी काळी
तू ते बघूच नको. देव पण आहे बाय, देव पण कलर नाही कसा काळा आहे, आहे का नाही विठ्ठल? पण कसं माणूस गुणी पाहिजे, काळा गोळ्याचा कधीच भेद नाही करायचा, फक्त माणसाचे गुण पाहिजे. व्यवस्थित खाणं पिणं असलं मग टेन्शन नाही ना.
मला काय म्हणायचं अक्का, तू एवढी टमटम बोलती, आपण हे दोघं बहीण भाऊ गोरे,
हां हां
तो नवरा काळा आहे, तरी घरच्यांनी दिलीच ना दादाबाईंनी.
पाय बरं. मग तुला ते सांगते, सारख्याला वारकं नाही भेटत भाऊ.
जा दे, पोराही गोरेच झाले.
ए देवा, तुला आता समजू समजू माझं डोकं दुखायला लागलं. कुठं डोकं फोडू तो पुढं आता मी
तुला दगड आणून देऊ का?
डोकं फोडायला का? अरे लाज वाटू दे काही, मोठी बहीण आहे ना मी तुझी, मला दगड आणून देतो, माझा जीव घ्यायला बसला का काय तू?
नाही नाही, तू म्हण डोकं फोडू का, मग आणून देतो.
लय निर्लज्ज आहे तू. तुला मी आता सांगणारच नाही, तुला फक्त एकदा फोटो दाखवीन पुरीचा की ही पोर आहे, पास करायची आणि काय आहे नाही ते बघायचं, तो निघायचं लगेच वाटायला. डायरेक्ट मंडपामध्येच नेणार मी तुला.
म्हणजे माझ्या हळदही लागणार नाही का?
एका दिवशी सगळं साखरपुडा, हळद आणि लग्न हे एका दिवशीच ठेवणार मी. म्हणजे परत तू पिना घालायला जागा नको ठेवू.
पोत दाख.
म्हणजे पिन मारायला जागा ठेवली का तुला, तू बरोबर ते पूर्ण दाना फान करून देतो.
अरे मा नावच पिने.
मग तू ते पिन मारायचं काम करतो ना, जिकडं जमीत जमीत आलं तिकडं नासडा करून ठेवतो आकायाचा.
बर तू एक काम कर अक्का, दाजी
अरे हे मागणं किती भारी होतं, 51,000 रुपये हुंडा देत होते, तोळे पुरीच्या अंगावर टाकीत होते. काय पाहिजे होतं अजून आपल्याला रे?
असं नवरी पाय एखादा घर जावाय ठेवला असं.
कशी म्हणजे तुला घर चालवायचं का रे? हे लाज कुठे ठेवली तू? ही आपली बापदादाची प्रॉपर्टी कोण सांभाळील?
दोन पैसे ते कोणा भेटते.
अरे नालायका, आपल्या घरात जी इज्जत राहते ना ती घर जावं त्यांच्या दारात नाही राहत.
ए असल तर पाय, नाही तर पाय ना तू डोक्यात लाव.
म्हणजे तुला घर जावायचंय का? मग माझ्या सगळं करतो का? त्यांना घर जावायच पाहिजे.
नाही नाही घरगुती नको, आपली लांब पाय.
नाही कर ना, ती पण भारीच आहे ना, थोडीस डाऊन कलर आहे पण बरी ना.
बर का अक्का, ती लई जाडी बाई, मला दुखतील मारील एखादी.
हा हा धू कसं घाबरत आहे तिला? एखादी गरीब गाय दिली तर मग ती नको तुला.
अरे माया बोकांडी जर बसली तर पिण्याचा भुगा होईल काय.
<laughs> एवढी भीती वाटते तुला? ती जाडी आहे ना तीच तिला पुरण उरण तशाच पुरी पाहिजे तुझ्यासाठी. ती ना बरोबर तुला टाळ्या आणि ती.
अगं पोत चांगली दिसाय, जाडी लई.
मग असू दे ना, तुझी बहीण नाही का जाडी?
अक्का तू आत्ता जाड झाली, तू पहिली जुंगलीच होती.
हा ना, ती आता जाडी ना, मग नंतर बारीक होईल ना.
मग अक्का तुला पाहता आलं तर पाय, नाही तर मला काही जावई नको, मला लग्नच करायचं नाही.
हा हा नाही करायचं का? का बरं? घर जायचंच व्हायचं का तुला?
हा
अरे मी आता देवाला नवस केलाय, आता चांगलं मागणं आलं का मग धरूनच घेऊ आपण, नको टेन्शन घेऊ. फक्त पिना मारायचे काम नको करू. जशी असली तशी पदरात पाड, नाही तर दुसरा इलाज माझी नंदच करून देईन मग तुला.
आता तू मापेक्षा मोठी आहे, नाही तर तू एकच टाकली असती मी.
हां काय म्हटलं?
घर जावई ए मला मात
देवाच्या दारात उभं आहे, बहिणी हात उचलायची बात करतो का मग? ना आलाय का?
मग अक्का कश काय बोलती तू?
कशी काय बोलती म्हणे, मग माझी नंदच परवडन तुला. मग
मला मारते
तुला तू पूजा करू कमी जाण्या वरून मा हात उचली तो.
जाय वय.
हा लाज वाटते का? लाज वाटते तुला?
काय पाहू नको नाही का पाहू.
पोरच नाही पाहणार तो, नवस माफ कर म्हणून द्यावा मला आता.
ए निघ, ते देवळाचं दर्शन घेतला.
लय नालायक भाऊ भेटला, असा कसा अर्धा बरगडीचा भेटला रे देवा. देवा तूच आता पाय रे, त्याचं काय बरं वाईट कर रे आता. नालायकाला काय अक्कलच नाही, बहिणी हात उचलायची बात करतो.